नमस्कार सगळ्यांना, कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आमच्याकडे आली आहे मच्छी. तर मार्केटमधून मीच मच्छी घेऊन आलेली आहे. मला तिकडचा पण थोडासा व्हिडिओ दाखवायचा होता की मुंबईला कोणकोणत्या प्रकारच्या मच्छी भेटते, पण खूप लेट झालेला, त्याच्यामुळं मला काय ते व्हिडिओ दाखवता आला नाही आहे. पण मी जी मच्छी आणली आहे रोहो मच्छी असं तिचं नाव आहे, गोड्या पाण्याची. तर बघा आमच्याकडं कशी बनवतात, गावच्या पद्धतीने अशी आमच्याकडं मच्छी बनवतात आणि तुमच्याकडे कशी बनवतात तर तेही मला सांगा कमेंटमध्ये. हे बघा, ही अशी रोहो मच्छी आणलेली आहे. तर तिला आता स्वच्छ धुवायची आहे. पीठ टाकून मी चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे तिला आणि नंतर थोडीशी जी फ्राय करायची आहे त्याला हळद मीठ लावून ठेवणार आहे. हे बघा, ताजी ताजी अशी लाल चांगली मच्छी दिसतीये. ही मच्छी आणलेली आहे रोहो मच्छी. तर इकडं मी आहे ना पीठ घेतलेलं आहे ज्वारीचं. तर पीठ टाकून असं मी घेते सगळीकडं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे सगळं. चांगली अशी स्वच्छ एकदम पांढरी अशी निघली पाहिजे. 3 पाण्याने मी चांगली स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, मस्त अशी डाळ पण माझी तयार झालेली आहे आणि इकडं माझी मच्छी धुवून झाली. बघा, मग अशी जी दाखवली होती ती पूर्ण लाल लाल होती. आता मी चांगली स्वच्छ 3-4 पाण्याने चांगली स्वच्छ पिठाच्या पाण्याने धुवून घेतलेली आहे. चांगली पांढरी शुभ्र अशी काढलेली आहे. तर आपण आता करायला घेऊया. तर मी मच्छीच्या वाटण्यासाठी काय काय साहित्य घेतले बघा. खोबरं घेतलेलं आहे, थोडं लसूण घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, छोटासा एक कांदा आणि टमाटर, कोथिंबीर. आता ह्याचं मी वाटण लावते. हे बघा, मी पातेलं ठेवलेलं आहे. आता पातेलं गरम झालेलं आहे माझं चांगलं. तर मी आता ह्याच्यात 3 पळी तेल टाकणार आहे. माझं तेल झालेलं आहे चांगलं तापलेलं आहे. तर आता मी मसाला जे वाटण लावलेलं होतं ते मी आता ह्याच्यामध्ये टाकते आणि चांगलं तेलामध्ये ते चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. जो मसाला आहे टाकलेला तो चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा, मस्त असा तेल सुटेपर्यंत असा चांगला मस्त भाजून घ्यायचा. आपला हा मसाला चांगला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. तर आपण हे काळं तिखट आहे आमचं, 2 चमचे हे काळं तिखट मी टाकते आणि हे आहे मीठ, चवीनुसार हे मीठ टाकूया आपण. तर हे पण चांगलं तेलामध्ये फ्राय करूया. ते तिखट मीठ पण चांगलं फ्राय झालेलं आहे. तर आपण पाणी टाकूया.
हे बघा, मी पाणी पण टाकलेलं आहे. तर मी एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. तर आपल्या हिशोबाने तुम्हाला जसा रसा हवा आहे पाहिजे तसा तुम्ही पाणी टाकू शकता. आणि आता हिला चांगली उकळी आल्याच्या नंतर आपण ही जी मच्छी ठेवलेली आहे ती आपण टाकूया. रशामध्ये माझी सगळी मच्छी टाकून झालेली आहे आणि आता रशाला आणखीन चांगली उकळी आलेली आहे. तर चांगलं त्याला शिजू द्यायचं आहे रशामध्ये मच्छीला. जास्त पण नाही की जास्त गाळ नाही झाली पाहिजे, कारण आपल्याला नंतर पण तिला फ्राय करायची आहे. तर 5-7 मिनटं मी रशामध्ये शिजवून घेते. इकडे काय जरा मी मच्छी पण अशी काढून ठेवलेली होती थोडीशी, हळद मीठ लावून ह्या मच्छीला ठेवलेलं चांगलं अर्धा तास. तर ही मुलांना तशी रशातली आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांना फक्त हा जो आहे मालवणी मसाला आणि रवा अशी त्यांना तेलामध्ये फ्राय करून तशी आवडते. तर मुलांसाठी मी ही मच्छी फ्राय करणार आहे. तर हा आहे मालवणी मसाला आणि ही आहे रवा. तोपर्यंत ती मच्छी शिजते तोपर्यंत म्हटलं ही पण फ्राय करून घेऊया. आपल्या चांगले रशाला चांगली उकळी आलेली आहे. तर मी आता ही जी मच्छी आहे ती रशामध्ये सोडते. तर ही बघा, ही अशी मच्छी फ्राय करावं लागते तेलामध्ये. फक्त मालवणी मसाला लावून हळद मीठ आणि रव्यामध्ये त्याला फ्राय करायची, अशी माझ्या मुलांना आवडते. ही बघा मच्छी चांगली शिजलेली आपली. तर आता मी एका परातीमध्ये काढून घेते आणि त्याला थंड व्हायला देते थोडंसं. हे बघा, मी पूर्ण रशातून ही मच्छी अशी बाहेर काढलेली आणि आता हिला वाफ जाईल आणि थोडीशी थंड होईल असं मी ठेवणार आहे थोडीशी बाहेर. आणि नंतर ह्याला काळं तिखट आणि मीठ टाकून फ्राय करणार आहे. बघा, ही मच्छी पूर्ण थंड झालेली आहे. तर मी आता आहे ना ह्याच्यावरती असं सगळीकडून आहे ना मीठ टाकून घेणार आहे पूर्ण असं, आणि हे जे काळं तिखट आहे त्याचं वरतून लावणार आहे. पूर्ण मच्छीला असं काळं तिखट आणि मीठ लावून घेणार आहे आणि तव्यामध्ये तिला फ्राय करणार. हे बघा, मी असं तिखट आणि मीठ टाकून असं मच्छीला ठेवलेलं आहे. तर आता मी तव्यामध्ये, तर आता इकडून पण आपल्याला तिखट आणि मीठ टाकायचं आहे. ही बघा, अशी मच्छी फ्राय करायची तेलामध्ये. तर आता मी पलटी करून घेते तिला.
कडक होती अशी चांगली, तव्यातच केली ना तर कडक होती, म्हणून मी तव्यातच केलेली आहे. हे बघा, आता ही दुसरी राहिलेली पण मच्छी मी अशीच तळून घेते. तर इकडं आपण तिखट मीठ लावलेलं ते असं असं पलटी करून ठेवायचं. आता इकडून या तेलामध्ये टाकल्याच्या नंतर आहे ना आपण नंतर त्याला तिखट टाकायचं. हे बघा, मी अशी सगळी मच्छी अशी टाकून घेतलेली आहे. तर आपण एकाच साईडला मीठ आणि तिखट टाकलेलं होतं, तर आता आपण वरच्या साईडनं पण आता असंच तिखट टाकून घेऊया. जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं आपण तिखट टाकू शकता. ज्याला कोण तिखट खात असेल मच्छी तर तुम्ही तिखट जास्त टाका, कमी खात असेल तर कमी टाका. पण आमच्याकडं जास्त करून तिखटच आवडतं, त्याच्यामुळे मी जास्त तिखट टाकते. तर हे बघा, मी असं सगळीकडून तिखट टाकून घेतलेलं आहे. आता थोड्या वेळ आता गॅसवरती अशीच फ्राय करायला ठेवायची आणि लगेच पलटी करायची. हे बघा, आपण आता ह्या साईडनं पलटी करून घेऊया. सगळी मच्छी अशीच आपण पलटी करून घ्यायची आणि थोड्या वेळ आणखी अशी ठेवायची. आपली मच्छी तयार झालेली आहे. बघा कशी रेसिपी वाटते, गावच्या पद्धतीची आहे ही. बघा, आपली मच्छी झाली तयार. तर हे बघा, असं आज बनलेलं आहे आमचं जेवण. मच्छी, भाकरी, लिंबू, कांदा, मच्छीचा रस्सा आणि भात. खूप छान बेत आहे आज, स्पेशल बुधवार.